आरोही, उठतेस का? सकाळचे आठ वाजत आले आहेत. चल, मी ऑफिसला चाललोय. आईने डबा करून दिला आहे. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तणतण करतच उठली आणि म्हणाली, एक दिवस केला म्हणून काय झालं? रोज मी करतेच ना. आरोही रागानेच म्हणाली, मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोहीची चिडचिड सुरू झाली. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात आपटून तोंडात पुटपुटतच म्हणाला, झाली हिची कटकट सुरू, असे म्हणतच घराबाहेर पडला. काय बोलावे हिच्याशी? आरोही उठली. रोजच्यासारखी आज काहीही कामे तिने केली नाहीत. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारून निघून गेली. ती संध्याकाळीच घरी आली. सासूबाईंनी विचारले, आरोही, सांगितले पण नाहीस बाहेर जाते म्हणून. काही झाले आहे का आरोही? नाही असे म्हणून ती बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप आला तरीही आरोही रूममध्येच होती. संध्याकाळचा स्वयंपाकही आज सासूबाईंनीच केला. संदीप आरोहीचं वागणं पाहत होता. त्यालाही तिचं वागणं खूप खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलवलं. सासरे माधवराव बाहेर गेले होते. आरोहीने मात्र भूक लागली असं म्हणत सगळ्यांच्या आधी जेवण करून रूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चालले आहे तुझे? असे का वागतेस? कसे वागते मी समजेल का मला? अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस? तू सून आहेस या घरची. तू असताना माझ्या आईला काम करायला लागते आहे. अगं तिचे वय झाले आहे. बी पी शुगरच्या गोळ्या तिला चालू आहेत आणि तिला तू कामाला लावतेस? तुझी आई या जागेवर असती तर? आता माझी आई मध्येच कुठून आली? तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. आरोही रागानेच बोलली. पुढे ती रागानेच म्हणाली, मला आता वेगळे राहायचे आहे. रोज तेच तेच काम करायचा कंटाळा आलाय. कसलीच प्रायव्हसी नाही की काही नाही. एकटीवर कामाचा भार. एकटीने नाही जमणार मला करायला. आज आईने केले तर लगेच दिसले. रोज बायको करते ते नाही कधी दिसत. आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नक्की सुनेच्या मनात काय चालले हेही समजले. तोपर्यंत सासरेही आले होते. त्यांच्याही लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. दोघांनी मिळून एक निर्णय घेतला, गावाकडे राहायला जायचं. सासूबाईंचं मात्र मुलाच्या प्रेमाने मन आणखीच हळवं झालं होतं. घेतलेला निर्णय आता बदलणार नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोऱ्यात होती. संदीपला रात्रभर झोप नव्हती.
आरोहीचे विचार पाहून तो मनातून खचला होता. आई वडिलांना एकटे या वयात कसं सोडायचं, मनालाच प्रश्न करत होता. आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. ज्या आई वडिलांनी तळहाताच्या फोडासारखे जपले त्यांना वेगळं करायचं हे विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिड त्याला असह्य होत होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागे पाहिले तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चालले होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्या हातात बॅगा पाहून त्याला आश्चर्यच वाटले. कुठे चालला आहात तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. बाबा म्हणतात, अरे आम्ही गावाकडे चाललोय राहायला. इथे बंद घरात करमत नाही. तुम्ही दोघे छान संसार करत आहेत. आमची काहीच गरज नाही. आम्ही गावी राहतो, मोकळ्या हवेत निरोगी राहतो. बाबा, तुम्ही या वयात एकटे राहणार? मी नाही जाऊ देणार तुम्हाला. आत्ता खरी आमची गरज आहे तुम्हाला, संदीप म्हणाला. त्यावर मालतीताई म्हणाल्या, संदीप, इथे राहून नाही करमणार आम्हाला. आम्ही गावी नेहमी निरोगी राहू. तुम्ही दोघे चांगले राहा, आमची काळजी करू नको. संदीपच्या आईला भरून आले होते. अश्रूंना दाबत दोघांनी तिथून काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडून एकही शब्द आला नाही. तिने एका शब्दानेही दोघांना थांबवले नाही. त्यांनी गावाचा रस्ता धरला. आरोही मनातून मात्र घाबरी झाली होती. नवऱ्याशी बोलण्याची तिची हिंमत होत नव्हती. अपराधीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. ते दोघे गेल्यावर संदीप तिच्यासोबत एका शब्दानेही बोलत नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत राहत होता. जेवणही बाहेरच करायचा. आरोहीला वाईट वाटायचं. भरलेलं गोकुळ हाताने उद्ध्वस्त केलं याची तिला मनातून सारखी खंत वाटत होती. गावाकडे मालतीबाई आणि माधवराव एकटे राहून अजूनच खचले होते. संदीपच्या आईने अन्नत्याग केला होता. मुलगा डोळ्यासमोर असावा असंही त्यांना वाटत होते. एकुलता एक म्हणून त्यांचं संदीपवर जीवापाड प्रेम होतं. जेवण नसल्याने त्यांचा शुगर आणि बीपीचाही त्रास वाढला होता. गावाला आल्यापासून रोजच त्यांना दवाखाना सुरू झाला होता. माधवराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताईंना मात्र मुलाच्या प्रेमाने खूप अस्वस्थ वाटत होते. त्यांचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्याचे नाव नव्हते. मुलाचे नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवरावांनी आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप कॉल घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार होते, पण तिला काही त्यांच्याबद्दल प्रेमच उरले नव्हते. त्यामुळे त्याने तिला फोन करणं टाळलं.
संदीप आज दिवसभर कामातच व्यस्त होता. त्याचा फोनकडे लक्षच नव्हतं. फोन सायलेंटवर होता. माधवरावांचे फोन त्याला समजलेच नाहीत. माधवरावांनी पुन्हा एकदा रात्रीच्या नऊ वाजता फोन केला. संदीप गाडी चालवत असल्याने त्याने फोन घेणे टाळले. बाबांनी तो कॉल आईला संदीपसोबत बोलायचे होते त्यामुळे केला होता. त्या अखेरच्या घटका मोजत होत्या. रात्री दहा वाजता संदीप घरी आला. फ्रेश होऊन तो जेवणासाठी बसला. इकडे आरोही जेवण गरम करून आणत होती. दाराची कडी वाजल्याने संदीप दार उघडायला गेला तर दारात मालतीताईंना पाहून त्याला आश्चर्य वाटलं. अगं आई, एवढ्या उशिरा तू इथे आलीस? कॉल करून तरी सांगायचं ना. आई, मी आलो असतो ना तुला घ्यायला. आणि बाबा कुठे आहेत? संदीप बोलत होता. हो, अरे श्वास तरी घे, किती प्रश्न विचारतोस? तुलाच बघायला आले. तुझ्यासाठी जीव घुटमळत होता. आता मोकळी झाले. डोळे भरून पाहिलं तुला. तू नाही आलास म्हणून मीच आले भेटायला तुला. संदीप म्हणाला, थांब तुला मी पाणी घेऊन आलो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला म्हणून संदीप फोनच्या दिशेने गेला. बघतोय तर त्याच्या बाबांचा कॉल होता. हॅलो बाबा, बोला ना. माधवराव गहिवरलेल्या आवाजात म्हणतात, संदीप, आई गेली रे तुझी. शेवटची तुझी तिची भेट राहूनच गेली. बाबा, तुम्ही हे काय बोलताय? म्हणतच संदीपने हॉलमध्ये धाव घेतली तर तिथे त्याची आई नव्हतीच. खरंच त्या शेवटचं मुलांना पाहण्यासाठीच आल्या होत्या. संदीपला मोठा धक्काच बसला. तो कितीतरी वेळ एकाच ठिकाणी बसून राहिला होता. आईच्या आठवणीत त्याने मोठा हंबरडा फोडला. काय करावं सुचत नव्हतं त्याला. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. हाताच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवटचं बघण्याचं सुखही देऊ शकलो नाही मी. किती अभागी मुलगा आहे मी, असे म्हणून तो स्वतःलाच कोसत होता. मनाला झालेल्या दुःखातच अखेर त्याने गाव गाठलं. आई शेवटी स्वतःची अपुरी इच्छा ठेवूनच गेली. आरोहीसुद्धा खूप घाबरून गेली. आईच्या फोटोसमोर उभे राहणेही आरोहीला अपराधीपणाचे वाटत होते. ती जेव्हा वेगळं राहायचं असं म्हणाली होती आणि तेव्हा तिचे सासू सासरे गावाकडे गेले होते, अगदी त्याचवेळी देवाने तिच्या चुकीची शिक्षा तिला केली होती. तेव्हाच तिच्या आईला वहिनीने वृद्धाश्रमाची वाट दाखवली होती. बाबा नसताना एकटी आई कुठे राहणार म्हणून तिची आई लेकीच्या म्हणजे आरोहीच्या घरी आली होती. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि त्यांच्या सुनेला चांगलेच खडसावले होते. ते प्रकरण संदीपने तिथेच मिटवले होते. एका आईची अवस्था मुलांशिवाय कशी होते ते आरोहीला संदीपने दाखवून दिले होते. आरोहीलाही स्वतःची चूक लक्षात आली होती. तिने नवऱ्याची पाय धरून माफी मागितली, पण आता वेळ निघून गेली होती.
आई आणि मुलगा कायमचे वेगळे झाले होते. मालतीताईंचे तेरा दिवसांचे सगळे कार्यक्रम झाले व पाहुणे आपापल्या घरी गेले. संदीपने बाबांना तुम्ही पण आमच्याबरोबर यायचं असं सांगितलं. त्यांनी मात्र सक सरळ नकार दर्शवला. त्यांचा मात्र आरोहीबद्दलचा राग कमी झाला नव्हता. मालतीताई आज जिवंत असत्या जर आरोही चांगली वागली असती तर. आज आपली बायको सुनेमुळेच आपल्याला कायमची सोडून गेली हे त्यांना खटकत होतं. ते म्हणाले, तुम्ही जा, आता माझी काळजी करू नका, सुखी राहा. ते तोंड फिरवून निघाले. डोळे पाण्याने डबडबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं हाच त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता. अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा, मला माफ करा. माझी चूक माफी मागूनही भरून येण्यासारखी नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला आधीच मिळाली. तुम्ही जर आता माफ केले नाही तर मला वाईट वाटेल. बाबा, मुलीकडून चूक झाली असं समजून मला माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी मी नाही भरू शकत, परंतु यापुढे माझ्याकडून काही चूक होणार नाही याची काळजी मी घेईन. एक संधी द्या मला. बाबा म्हणाले, बाळा, माणूस चुकतो पण त्याची चूक वेळीच लक्षात आलेली कधी पण चांगली. आता वेळही निघून गेली. मालतीने तुला माफ केलेच असते. तिच्याकडून तुला मी माफ करतो, पण मी नाही माफ करू शकत तुला. माझे आयुष्य कोणत्या मार्गावर आले आहे? आपल्या साथीदाराशिवाय जीवन जगणे या वयात खूप अवघड असतं, ते तुला नाही समजणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीतच मी गावी राहणार आहे. शहरात मालतीशिवाय माझं मन नाही रमणार, त्यामुळे मी इथंच राहतोय. तुम्ही दोघे जा, असे म्हणत माधवराव निघून गेले. भरल्या अंतःकरणाने दोघे निघाले. संदीप निशब्द झाला होता. नाती जिवंतपणी सांभाळली जातात. नात्यांकडे दुर्लक्ष झाल्यास ती भरकटली जातात. झालेल्या चुकीचे प्रायश्चित्त करायला देव कधी कधी वेळ देत नाही. वागताना नेहमी विचार करूनच वागले पाहिजे. ही कथा काल्पनिक असली तरी आपल्या आजूबाजूला त्यापेक्षाही भयानक घटना घडताना दिसतात. टाळी कधी एका हाताने वाजत नाही. नेहमीच सुनेची चूक असतेच असं नाही, पण तिलाही तिच्या विकासाची संधी देत आपण एकमेकांना समजून घेत नक्कीच आनंदाने एकत्र राहू शकतो.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.